इगतपुरी तालुक्याच्या पूर्व भागातील सर्वतीर्थ टाकेद येथील प्रगतशील शेतकरी सावळीराम कदम यांनी गतवर्षी नुजीविडू सीड कंपनीच्या NP 125 या भाताच्या वाणाची लागवड केली होती. ही लागवड पारंपरिक पद्धतीने केली होती. यात त्यांनी 15 इंच लांबी रुंदीवर जपानी पद्धतीने कमी काडीत चुडाची लागवड केली होती. यात त्यांना 7 एकरासाठी कमी खर्च, कमी रोप व वेळेची बचत होत कमी मजुरी लागली आहे. त्यामुळे काढणीला आलेल्या पिकांची नुजीविडू कंपनीने प्रत्यक्ष पाहणी करत गावातील सर्व शेतकऱ्यांना एकत्र घेत मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात आला. सध्या हे भात जवळपास 4 ते 5 फूट उंचीपर्यंत मजबूत काडीत ताट उभे राहते. एका लोमटीत जवळपास 350 ते 360 दाणे असतात. ही लागवड पारंपरिक पद्धतीने करण्याऐवजी शेणखत, सेंद्रिय खतांचा वापर करत जपानी पद्धतीने करण्यात आली होती. या भाताच्या वाणात काडीला फुटवे जास्त असतात. या प्रजातीवर रोगाचा प्रादुर्भाव कमी असतो, शक्यतो रोग जातच नाही. यावर्षी शेतकरी कदम यांनी शेणखताची मात्रा देऊन लागवड केल्याने रासायनिक खतांचा कमी वापर केला आहे. यावर्षी त्यांचे भातशेती अतिवृष्टी देखील एकदम जोरात आली आहे. दरम्यान या काडीवरील आलेल्या पिकांची नुजीविडू कंपनीने प्रत्यक्ष पाहणी करत सर्व शेतकरी वर्गाला एकत्र करून मार्गदर्शन कार्यक्रम घेतला. या प्रसंगी कंपनीचे प्रात्यक्षिकमध्ये 2.5 बाय 2.5 मीटर क्षेत्र कापणी करून त्याचे भाताचे वजन केले व भाताचे मोजमाप केले. यात 2.5 बाय 2.5 मीटरला 5 किलो भात मिळाले. यात एका गुंठ्याला एक पोतं असे म्हणजेच एकरी 40 पोते व कमीत कमी 32 क्विंटल उत्पन्न हे मिळाले असे कंपनीने यावेळी सिद्ध केले. या कार्यक्रम प्रसंगी रतन बांबळे, आदर्श शेतकरी जगन घोडे, सामाजिक कार्यकर्ते राम शिंदे, कृषी सेवा केंद्र चालक महावीर शहा, ज्येष्ठ नागरिक आबाजी बारे, सागर गाढवे, दत्तात्रय कदम, ढेंगळे गुरुजी, गणेश दुर्गुडे, बबन बांबळे, मधुकर भोईर आदींसह बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते. कार्यक्रमात प्रगतशील शेतकरी सावळीराम कदम व इतर शेतकरी बांधवांचे नुजीविडू सीड्स कंपनीकडून सन्मान करण्यात आला. यावेळी कंपनीचे area sales manager Santosh Kumar Dhasalkar, market development officer Pravin Jadhav, विभागीय व्यवस्थापक प्रशांत काठोळे आदी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी शहाबाद शेख.
माहितीप्रमाणे आपण सावराम शेठ कदम यांच्या प्लॉटवरती आहे. तर नुजीविडू सीड्स 125 भाताची व्हरायटी जी आहे, त्यांनी 2.5 बाय 2.5मध्ये जो डेमो काढला त्याच्यात 5 किलो उत्पन्न मिळालेलं आहे. त्यात जो त्यांचा भात आहे, भाताची क्वालिटी एकदम बारीकमध्ये आहे, तर त्याला भाताला भाव पण चांगल्या प्रमाणे मिळणार आहे आणि त्याच्यात फंजीचं प्रमाण बिलकुल नाही आहे. त्याच्यामुळे उत्पन्नात नक्कीच वाढ झालेली आहे. आणि मार्केटला विक्री करण्याचा गेलो तर आज 1008च्या लेवलनी भाताला भाव भेटतोय. तरी शेतकरी बांधवांना हे वाण करण्यास काही हरकत नाही आहे, कारण त्याच्यापासून रोगाला बळी पडत नाही, उत्पन्न पण वाढत आहे. त्याच्यामुळे वाण चांगल्या प्रकारचे आहे. तर आपल्या इथं जवळ मागच्या 3 वर्षापासून याचं लोक लावत आहेत, त्याच्यावर रिझल्ट चांगले आहे. यावर्षी या भातावर कोणत्या प्रकारचा रोग गेलेला नाही, कोणत्या प्रकारचा करपा नाही, मावा नाही, तुडतुडे नाही आहे आणि उत्पन्न चांगलं असल्यामुळे शेतकऱ्यांनी लावावं.
धन्यवाद.
Thank you.
तर ह्या कंडिशन्स आपल्याला थोडंसं स्टेप बाय स्टेप चेक केला, चेंज करत गेलो तर निश्चित तुम्हाला उत्पन्न जे ते उत्पन्न इथपर्यंत जाऊ शकते. किती आहे बाबा?
580.
580 म्हणजे 5.80 ग्राम का 5800?
नाही, 580.
580. काटा बरोबर परफेक्ट केलेला आपण, काही चुकायचं काम नाही. हे डबल करेक्शन काय होते, कन्फ्युजन नको म्हणून तुम्हाला
नाही, एवढा नाही फरक पडणार हो.
नाही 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 काय होते, 80 ग्राम आपण ते लवतच टाकलेलं होतं, त्याच्यामुळे त्याचा काही फरक धरण्यासारखं
पडलाय तर थोडासा थोडा काहीतरी.
पण याला पण अनेक
5 बरोबर झाले.
80 गेलं वरती, थोडासा इकडे तिकडे.
आणि हे ठोकून दाखवण्याचं कारण,
त्याला ऑइलिंग ग्रीसिंग नसल्यामुळे ते अनबॅलन्स झालं.
जोडून दाखवण्याचं कारण तेवढंच होतं की प्रॅक्टिकल काहीतरी सांगायचं तर उत्पन्नापर्यंत जाता येतं.
आयडिया येऊन गेली ना, आता किती आला किती नाही.
नाही तर काय होतं, 100% येणार, 5 किलो येणार म्हणजे येणार. आणि जर पूर्णतः वाढलं ना, आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो, आता मॉइश्चर पर्सेंटेज जे आहे ते किती निघेल आज व्यापारी म्हणून जर पाहायला गेलं तर किती असेल? ओलावा पण पकडून आपण तो पण पकडून
तिकडे
पेंड्याला पण राहिलेलं आहे. त्यांचं म्हणणं की जेवढा ओलावा असेल तेवढं तिकडे पेंड्याला राहिलेलं आहे. म्हणजे 5चा रेशो बरोबर आहे.
तिकडे जास्त ओलाव्यापेक्षा तिकडे जास्त.
तिकडे जास्त आहे. अच्छा, म्हणजे काही जरी झालं तर 5 किलोपेक्षा कमी आपल्याला निघणारच नाही. अच्छा, म्हणजे ओव्हरऑल जे आहे ते 32 क्विंटल उत्पन्नाच्या मानाने ही व्हरायटी ठीक आहे. बऱ्याच वेळेस आपल्याला असं वाटतं की 1008ला आपल्याला भाव 2100 मिळाला, याला भाव आपल्याला थोडा 1600, 1700, 1800 किंवा 200 रुपयांनी भाव कमी मिळाला. पण यील्ड जर कॅल्क्युलेट करायला गेलो तर ह्याचं यील्ड जे आहे ते यील्ड ऑलमोस्ट कुठल्याही व्हरायटीपेक्षा कमीत कमी 25-30% यील्ड जास्त आहे. त्याला जर तुमचे 30 पोते झाले, याला जर 40 झाले, 25% जर याचं उत्पन्न वाढलं तर भाव तुमचा 10% कमी असला तर चालेल ना. आणि रापल्यानंतर जो भाव मिळाला तो तो तुम्हाला माहिती आहे आता काय भाव मिळाला. म्हणजे भावामध्ये खूप मोठं व्हेरिएशन नाही आहे आणि भावातलं व्हेरिएशन जे आहे ते आपल्या लेवलला आहे, मार्केट लेवलला त्याचं व्हेरिएशन काही एवढं राहणार नाही. हा ठीक आहे, त्याला 2000 असेल 2100 असेल, त्याला 1800 असेल 1900 असेल. पण भावापेक्षा दुसऱ्या ॲडव्हान्टेज काय आहेत आपल्याला? एक तर रोगाला बळी पडत नाही कुठेही. तुम्ही आता भात पाहिलेलं आहे, कुठं लोळायचे चान्सेस नाही. पाऊस जर खूपच हेवी झाला तर शेवटी वनस्पती आहे, जीव आहे, लोळणार नाही असा काही क्लेम नाही.
नाही नाही, ते त्याची वय मर्यादा जास्त झाली ना तर मग ते लवणणारच आहे ना.
संपली की मग automatically लोळायला लागेल. हा, पण काडी जी मजबूत आहे, इतर भाताच्या मानाने जर पाहायला गेलं तर काडी मजबूत आहे, फुटव्याची संख्या खूप चांगली आहे आणि तणस जे आहे ते तणस पण चांगले आहे.
मजबूत.
बाकीच्या मार्केटमधल्या ज्याही व्हरायटीज आपण लावलं तर आता समजा ज्या तुमच्या एरियामध्ये चालणार आहे त्याचं जर तणस पाहायला गेलं तर तणस तेवढं नाही. ऑलमोस्ट नुजवडूमध्ये कुठे कोणची व्हरायटी घेतली तर 3.5-4 फुटापर्यंतची व्हरायटी आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला याच्यापेक्षा चांगला प्रॉडक्ट पाहिजे असेल, चांगला इन the sense duration थोडं जास्त आणि सुपर फाईन, त्याचा काही चूड वगैरे आणलेला आहे का इथे?
नाही, आपण म्हणलं पुन्हा काय होतं.
प्रात्यक्षिकच जाऊ ना तिथे, बघू आपण.
नाही, इथे नाही आहे की ते 733?
इथं नाही, इथं.
अच्छा, नवीन एक व्हरायटी तुमच्याकडे आहे ना?
लेंथी
तर 7373 नावाचा एक प्रॉडक्ट आम्ही दिलेला आहे याच्यामध्ये. पण हा जो आहे याचं ड्युरेशन आहे 125-30 दिवस आणि त्याचं ड्युरेशन जे आहे ते 140 दिवस. आणि त्याचं कम्पॅरिझन तुम्ही कुठल्याही मार्केटच्या व्हरायटीमध्ये केलं त्या ड्युरेशन मधल्या, मी नाव घेऊन सांगतो, व्हिडिओ जर चालू नसेल किंवा पॉज केलं तरी चालेल.
हे दुसरे रासायनिक खत आहे त्याचा वापर नाही.
रासायनिक खत कमी.
अच्छा अच्छा.
आणि महत्वाची गोष्ट, पहिल्या वर्षी आम्ही इथं 125 ते 150 भात घेतला.
किती एकरमध्ये?
याच क्षेत्रामध्ये.
हो, पण म्हणजे किती?
साधारणतः 10 एकर,
8 एकर.
8 एकरमध्ये.
8 एकर.
हा, मागच्या वर्षी त्याच्यानंतर मला वाटतं 150 175.
हा,
मागच्या वर्षी आम्ही 250 ते 275 पोतं भात घेतला.
अच्छा, म्हणजे वाढत चाललंय.
हो, आणि या वर्षी आम्ही जपानी लावलंय, या वर्षी निश्चित आम्ही त्याच्यापेक्षा अधिक.
बिलकुल. आता ही पण गोष्ट त्यांच्यामध्ये हा,
हो, तेवढंच.
तेवढंच. हा
फक्त मेथड बदलल्यामुळं यील्ड किती वाढायलंय,
हा
आणि याच्यामुळं लागवडीला खर्च कमी आणि रोप कमी.
यील्ड इन्क्रीजिंग कसं व्हायलंय. हा,
मी 18,000 रुपयाचं रोप विकलंय.
मग आता मला तुम्ही सांगा, आम्ही तुम्हाला सांगतो की यावर्षी आता आपल्या ॲव्हरेजच्या हिशोबाने जवळपास 8 चौक 32 म्हणजे 300 पोते भात तुम्हाला व्हायला पाहिजे.
व्हायलाच पाहिजे,
तर तुम्हाला जे अंदाज दरवर्षीचा आहे त्या हिशोबाने तुम्हाला वाटतं का यावर्षी तेवढं होईल म्हणून?
त्याच्यापेक्षा जास्त होईल.
म्हणजे आपण जे काढले हे कॅल्क्युलेशन बी तिथं मॅच होते का नाही होते हे पण आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे, बरोबर?
हो हो, बरोबर आहे.
तर तुमच्या पद्धतीने तुम्ही हे करता, मध्ये करत नाही.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण टाकेद या गावामध्ये जे NP 125 आहे या भाताची आपण लागवड पद्धत सुरुवात कशी केली याच्याबद्दल आज माहिती घेणार आहेत.
बसा ना, अर्धाच इंच तुमचं.
तर आज सावळीरामजी शेठ बी सोबत आहेत, ज्यांनी ही प्रत्यक्षात जी केलेली आहे ही लागवड कशी केली ती समजून सांगताय आपल्याला. भाऊ, आपण हे कसं अंतर सांगितले तेवढं सांगा एकदा.
हे दोन्ही चुडांच्या मधलं अंतर 15 इंच.
15 इंचाचं दोन याच्यामधलं अंतर जे आहे हे 15 इंच आहे. आणि हे जेव्हा आपण ही लाईन झाली याच्यानंतर पुढची लाईन ही पुन्हा 15 इंचावर करतो. जशी आपण ही गाडी आपली ही उचलली जाते आणि ही शिफ्ट केली जाते, बरोबर आहे. हो. आणि ही सुद्धा 15 इंचावर शिफ्ट केली जाईल. या पद्धतीनं 15 इंचावर 15 बाय 15 इंच या स्क्वेअर फूट मध्ये ही यावर्षी NP 125 ची लागवड केलेली आहे. तर ही याला बोलल्या जातं सोप्या भाषेमध्ये तुमच्या इकडे जपानी पद्धतीमध्ये.
जपानी पद्धतीने. हा हा
आणि या जपानी पद्धत लागवड केल्यामुळं तुमच्या इथे लेबरची संख्या कमी लागती,
कमी लागते,
हा,
लागवडीचा खर्च सुद्धा कमी लागतोय, रोप
कमी लागते, रोप
कमी लागतो.
सुद्धा कमी लागतंय.
कमी लागते.
या दोन गोष्टी जर मुळात वाचल्या तर याच्यामुळे दुसरी गोष्ट काय झालेली आहे, खर्च वाचलेला आहे. त्याच्यानंतर जे धान तयार झालेले आहे त्या धानाला चांगली हवा लागल्यामुळं धानामध्ये सुद्धा रोपाची चुडाची संख्या जे फुटवे आहेत ते फुटवे सुद्धा वाढलेली आहेत.
ले
आणि या पद्धतीमुळे जे उत्पन्न वाढण्याचं जे आहे तो उत्पन्न असं वाढलेलं आहे की भाऊनं मागच्या 3 वर्षापासून 125 पोतापर्यंत भात येत होतं, ते मागच्या 2 वर्षामध्ये आता जे आलेलं आहे 225 पोत्यापर्यंत गेले. आणि अपेक्षित उत्पन्न या वर्षी 325 क्विंटलचं आहे, जे आपण आता मोजमाप केलेलं आहे. ते मोजमाप आपण जे केलेलं आहे ते या पद्धतीने केलेलं आहे, त्याची सुद्धा आपण माहिती घेऊ.
आणि याच्यामध्ये अजून उत्पादन वाढायचं एक ते जुन्या टाईपचे जे कोळपे येत होते बघा, त्याला अशा चाक यायचे स्प्रिंगचे अशा.
हा, असे फिरवायचे फिरवायचे असे. हा, असे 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 त्याला पायरायचे पायरायचे.
तर एक जणांनी कमराला मागं बांधायचं आणि चालायचं, आणि एक माणसाने पुढं पकडायचं, जेणेकरून त्या भाताच्या चुडाच्या मुळ्या या ढिल्ल्या होतील आणि त्याच्यामुळं फुटवा आणखीन चांगला होतो.
हा कटवून जायचं पुन्हा. हा, कटवायचं त्याला
खटवायचं.
तर ते जुन्या टाईपचे कोळपे सरपंचांची माझी एक दिवस चर्चा झाली, तर त्या पद्धतीचे आपण बनवून घेऊ, पण सॅम्पल बघायला पाहिजे कोळपे.
असे हे होते. कोळपं म्हणते त्याला. हा, कोळपे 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 बनायचे त्याला.
हा,
कोळपे
आणि दुसरी गोष्ट, इथं खताची जी मात्रा वापरलेली आहे, शेणखताचा वापर जास्त केलेला आहे
जास्त. हा,
हो हो,
आणि रासायनिक खताची मात्रा एकदम कमी करून टाकलेली आहे. त्यामुळे जे उत्पन्न भेटलेलं आहे हे प्युअर शेणखतावरच आलेलं आहे आणि याच्यावर उत्पादन वाढलेलं आहे. आणि जे ऑर्गॅनिक भात बोलतो त्या पद्धतीचा भात आपल्या इथं अवेलेबल आहे आज.
चुडावरच काडी रोवायची, मग अंतर सारखं येतं.
बर, नाही नाही, आता मला काय माहिती आहे, हे तुम्ही त्या बांधायला, मी ह्या बांधायला आहे, बरोबर आहे?
हो, बरोबर.
आणि इथं चूड लावत गेलो आपण, बरोबर आहे?
हो.
त्याच्यानंतर ही काडी उचलून मी इथं हे अंतर किती ठेवू?
नाही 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 नाही. आता तुम्ही जे अंतर घेतलं ना,
अगोदर अगोदर
आधी आखणी करून घ्यायची.
तुमची काडी तिकडेच राहू द्या.
हा हा
आता मी तुम्हाला सांगतो, आता इथं तुम्ही चूड लावले ना,
हा
हीच काढे तिकडे नाही, म्हणजे सेम डिस्टन्स आहे, 15 इंच
मग नंतर मी काडी इकडे घेतली.
म्हणजे मग
बाय 15 इंच.
15 इंच 15 इंच हे असे जे स्केल केलं म्हणजे माप घेतलं, जमिनीचे चौरस तयार करून घेतले
सेम आहे ना. हे माप घेतलेलं आहे ना पुन्हा. हा.
हा अच्छा, म्हणजे 15 बाय 15 वरती तुम्ही कंटिन्यू लागवड करा.
आणि मग त्या पद्धतीने लागलं.
हा.
उदाहरणार्थ तुमच्याकडे कपाशीला कसं
3.5 बाय 3.5 3
पण 3 बाय 3 पुलीच्या चौपटीवरती करते.
हा ते मारलं
चौकडा.
बरोबर आहे सर.
त्या फुलीवरती जॉईंटवर तसंच
तसं मान्य. हो, रेघाटनं मारते आणि त्याच्यावरती लावून देते.
आता ते कोरडेमध्ये येतं, हे
तीच पद्धती
हो, हे चिखलामध्ये.
चिखलामध्ये येतं, व्ही मार्किंग.
चिखलात येतं, एवढाच बदल आहे.